धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे एसटीचे आरक्षण देण्याच्या शासन निर्णयाविरोधात सत्ताधारी महायुतीचे आदिवासी आमदार चांगलेच आक्रमक झाले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार तथा विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांनी शुक्रवारी थेट मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी मारली. त्यांच्यासोबत आमदार हिरामण खोसकर यांनीही उडी मारली, पण हे दोघंही मंत्रालयांच्या संरक्षक जाळीवर पडल्याने बचावले. या आमदारांच्या या आंदोलनामुळे काही वेळ अवधे मंत्रालय स्तब्ध झाले होते. धनगर समाजाने आरक्षणासाठी राज्यभर आंदोलन सुरू केले आहे. त्यांनी अनुसूचित जमाती अर्थात एसटीचे आरक्षण देण्याची मागणी केली आहे. त्यातच या मागणीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. त्याला आमदार नरहरी झिरवळ, हिरामण खोसकर, किरण लमाटे, कांतीराम कोतकर आणि खासदार हेमंत सावरा या लोकप्रतिनिधींनी विरोध केला आहे. या प्रकरणी झिरवळ व त्यांच्या सहकाऱ्यांनी शुक्रवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली, पण ही भेट निष्फळ ठरल्यामुळे त्यांनी टोकाचा निर्णय घेत थेट मंत्रालयाच्या तिसऱ्याच मजल्यावरून उडी मारली. नरहरी झिरवळ यांच्यासह हिरामण खोसकर यांनीही उडी मारली. त्यानंतर त्यांनी आदिवासी समाजाच्या सन्मानार्थ जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली. ADHYAYAN SAMACHAR live, Mumbai.